डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
संदर्भ असा आहे की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील संविधान प्रतीचे एका माथेफिरू करून झालेल्या विटंबनाचे अवमान प्रकरणी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधानाच्या उद्देशिका शिलालेखाच्या समाज कंटकाने विटंबना केलेले प्रचंड जनाक्रोश निर्माण झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर उद्देशिकी विटंबना करणाऱ्यास अटक केली असली तरी दलित वस्तीमध्ये पोलिसांचे जे कॉम्बेन ऑपरेशन चालू आहे साहेब, ते त्या ठिकाणी थांबवावं. जे निरपराध लोक आहेत त्यांनाही त्याच्यातून ज्यांना अटक केली त्यांना त्या ठिकाणी त्यांची सुटका करावी आणि ज्यांनी ही विटंबना करण्याचे ज्यांनी नार्को टेस्ट करून ज्यांच्या पाठीमागे असलेल्या मास्टरमाइंडचा शोध घेण्यात यावा व त्यांना अटक करावी. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. दलित वस्तीमध्ये झालेल्या कॉम्बिन ऑपरेशन थांबव थांबवण्यात यावे. असा प्रकार होणार नाही म्हणून शिक्षा करण्यात यावी. महाराष्ट्रातील सर्व महापुरुषाचे पुतळे व संविधान स्तंभांना संरक्षण देण्यात यावे आणि आंदोलनामध्ये शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची सखोल चौकशी त्या ठिकाणी करण्यात यावी आणि त्याच्या परिवाराला शासनाने एक कोटी रुपये त्या ठिकाणी आधार द्यावा, अशी आमची जी वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्याच्या वतीनं आणि रिपब्लिकन सामाजिक संघटना आणि बौद्ध समाज यांच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आणि रिपब्लिकन सेना अशा अनेक संघटनाच्या वतीनं या ठिकाणी हे निवेदन मुख्यमंत्र्यांना आपल्या या ठिकाणी आपणासोबत देत आहे. आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा. न्याय जर मिळाला नाही तर या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरू, यापेक्षाही उग्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू.
नाही, याच्यावर एका.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अब्दुल कलाम आझादांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अब्दुल कलाम आझादांचा, सर्व बहुजन विचारवादी महामानवांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान अमर रहे, अमर रहे, भारतीय संविधान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, भारतीय संविधान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, भारतीय संविधान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, भारतीय संविधान अमर रहे. महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.